नमस्कार. अश्विन, कल्पना आणि प्रताप तिघेही त्याच्या रूममध्ये गप्पा मारत असतात आणि सायली बाहेरून थोडंफार ऐकते आणि सायली तिथनं निघून जाते. पण ह्यांना असं वाटत असतं की सायलीने नक्कीच काहीतरी ऐकलेलं आहे. आता सायलीने हे सगळं ऐकलं असेल तर ती अर्जुनला सांगणार. आता हे सगळं काय असतं, तर हे सगळं असं असतं की आता अश्विन हा त्याच्या आईला आणि त्याच्या बाबाला सांगत असतो की मला प्रिया आवडते, माझं प्रियावर खूप प्रेम आहे, मला प्रियाशी लग्न करायचं आहे. आता त्यासाठी पहिल्यांदा प्रताप हा तयार नसतो, पण नंतर प्रताप हा तयार होतो. कारण कल्पना म्हणते, जर अर्जुनची बायको म्हणून प्रिया मला पसंत होती तर मला प्रिया पसंत होतीच, पण आता अर्जुनने लग्न केलं असेल आणि जर अश्विनला त्याची बायको म्हणून प्रिया पसंत असेल तर प्रिया सून म्हणून मला ह्या घरात हवी आहे, त्यामुळे अश्विनच्या लग्नाला मी संमती देते. त्यामुळे नाईलाजास्तव आता प्रताप सुद्धा त्या लग्नाला संमती देतो. प्रताप म्हणत असतो, जर आता हे सगळं प्रकरण सायलीने ऐकलं नसेल तर आपल्याला लवकरात लवकर ह्या प्रकरणाचा छडा लावला पाहिजे, आपल्याला लवकरात लवकर रविराजशी बोलून घेतलं पाहिजे आणि अश्विन आणि प्रियाच्या लग्नाच्या तयारीला लागलं पाहिजे. पण अश्विन आणि प्रियाचं लग्न होतंय हे सायली आणि अर्जुनला कळता कामा नये, कारण सायली आणि अर्जुनला प्रिया ह्या घरात नकोच आहे. आता हे त्यांना न कळता सुद्धा आपण लग्नाच्या तयारीला लागलं पाहिजे. आता पूर्णाजी आली की आपण तयारीला लागू असं प्रताप म्हणत असतो. त्यावर अश्विन म्हणतो, काही हरकत नाही डॅडा, माझी तयारी आहे. तर इकडे सायली ही तिच्या बेडरूममध्ये येते, तिथे अर्जुन हा काम करत असतो. सायली म्हणते, अहो आता ना मधुभाऊंचा फोनच लागत नाही, मला सारखं सारखं टेन्शन येतं, त्यांचा फोन का लागत नाही? त्यावर अर्जुन म्हणतो, परत एकदा लावायला लागेल. त्यानंतर सायली पुन्हा फोन करते, फोन लागत नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, नाही लागत, आता एक काम करा, तुम्ही ना जानकीला लावा डायरेक्ट. आता ती म्हणते, जानकीला थांबा लावते. आणि सायली आता जानकीला फोन लावायला घेते. जानकीला फोन लावणार तेवढ्या सायलीच्या लक्षात येतं, नको नको, जानकीला जर फोन लावला तर तिला असं वाटेल माझा तिच्यावर विश्वास नाही, त्यामुळे आता जानकीला फोन न केलेलाच बरा, मी परत मधुभाऊंना फोन करते. आता ती परत मधुभाऊंना फोन करते, पण परत फोन लागत नाही. सायली खूपच टेन्शनला असते. अर्जुन म्हणत असतो, काही काळजी करू नका, आता ऋषिकेश आणि जानकी मधुभाऊंची नक्कीच व्यवस्थित काळजी घेतील. आता इकडे हे दोघं मधुभाऊंच्या विचारात असतात, तर तिकडे घरातील सर्वजण प्रिया आणि अश्विनच्या लग्नाच्या विचारात आहेत. ज्या वेळेला अर्जुनला कळेल की प्रिया ही आता अश्विनसोबत लग्न करते, त्यावेळी अर्जुन काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.